ऐन पावसाळ्यात पाणी न सोडल्याने जाब विचारण्यासाठी शेतकरी थेट माळशिरस पाटबंधारे कार्यालयावर. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी धरणे भरून पाणी नदीत सोडल्याने पूरपरिस्थिती निर्माण झाली असली तरी माळशिरस तालुक्यातील कचरेवाडी, चाकोरे, कोंडभावी, तिरवंडी ही गावे अजूनसुद्धा पाण्याची वाट पाहत आहेत. पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. पाणी न मिळाल्याने उभी पिकं जळून गेली असल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाला असून पाटबंधारे कार्यालयावर संताप व्यक्त करत पाणी न सोडल्याचा जाब विचारण्यासाठी थेट पाटबंधारे कार्यालयावर धडकलाय. असंख्य शेतकरी माळशिरस पाटबंधारे कार्यालयावर आले होते, परंतु त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित नसल्याने, ऑफिसमधील खुर्च्या रिकाम्या दिसल्याने व म्हणणे ऐकून घेण्यास कुणीही नसल्याने शेतकऱ्यांच्या संतापात आणखीच भर पडली. संतप्त शेतकऱ्यांनी एकमेव उपस्थित असलेल्या पाटकरी ननवरे यांचा खरपूस समाचार घेतला. सोमवार दिनांक 12 रोजी या विषयाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. संतप्त शेतकऱ्यांमध्ये डॉक्टर मारुती पाटील, मारुती तेलंगे, शिवाजीराव तुपे, सुरेश लोटे, बापूसाहेब पाटील, काळेसाहेब, हनुमंत सरगर यांचा सहभाग दिसून येत होता.
ऐका थांबा. ए माझा इकडं ऐका.
कुठल्या तलावात पाणी नाही?
इकडं ऐका.
तलावात पाणी
आता जिकडे वड्याला पाऊस पडला तिकडे. आणि इकडे जिथे पाऊस पडला नाही तिथं गावाला पाणी वाड्याला सोडा ना तुम्ही.
त्याचं किती पास आहेत सांगा. किंवा आतापर्यंत जी तुम्ही ही जमता भिजावलं बाबा, गिरजण भिजावलं असेल, येळू भिजावलं, त्याचं किती पास आहेत?
उभी पिकं तुम्ही घ्या ना उभं पिकं काढून घ्या ना.
साहेबांना फोन केला होता आता मी सर रावसाहेबांना. तर रावसाहेबांचं म्हणणं असं आलंय की 58 फाट्याचा विषय, 58 फाट्यावरती टोटल मागणी 160 का 170 एकराचीच आहे. 58 फाट्याचा विषय हो तुम्ही फाटा नका सांगू, अख्ख्या 58चा विषय सर. 58 फाट्यावरती 160 ते 170 एकराची मागणी आहे. तिथं 60% मागणी आल्याशिवाय सोडता येत नाही, असा 58चा विषय आहे. 61 फाट्यावरचा विषय आहे की रोटेशनप्रमाणे काय आता पाणी दिलेलं नव्हतं. ज्यांचं उन्हाळ्यामध्ये भरणं राहिले त्यांना पाणी दिलेलं होतं आणि आता रोटेशन प्रमाणे
हे दिलेलं नाही ते सांगा की. ते विचारा ना आमचं 61ला 11 ते पण विचारा ना. नको नको, 58चं.
ब्रँचला ब्रँच चालू केली, ब्रँच झाल्यानंतर रोटेशन प्रमाणे तुम्हाला पाणी दिलं जाईल असं मिसाळ रावसाहेबांचं
पण आमच्या लोकांचं राहिलेलं
गावचा ठराव दिलाय.
तुम्ही नऊचारी काढली. मग आमचं
गावाला पाणी गावचा ठराव दिलाय ना.
हा, गिरजन मायनर काढला तर गिरजन मायनर काढल्यानंतर आमच्या सोसायटीचं एक 60-70-80 एकर राहिलेलं, त्याचं काय केलं तुम्ही? त्या कामात सोडलं नाही मग.
उन्हाळ्यात तात्या जेवढा आपल्याला मंजूर पाणी कोटा असतो तो मंजूर पाणी कोटा संपून वरती झालेला आहे पाणी.
नाही नाही, मंजूर कोट्याचा विषय नाही. मंजूर कोटा तुम्ही आम्हाला 80ने आम्हाला फाटा सोडताय.
तुमचा मंजूर कोटा हेडपासन सोडता, ज्यावेळेस नवचारी त्या गिरजन मायनर पर्यंत येतं, तुम्ही 100 न डिस्चार्ज सोडला तर तिथं 60ने येतो.
मंजूर कोटा.
वर सोसायट्या नाही, 60ने आम्हाला तिथं मिळतं. तिथनं खाली आमचा फाटा आहे 5 किलोमीटर. 5 किलोमीटर मध्ये तुम्ही जर 1 किलोमीटर मध्ये 40 डिस्चार्ज वायपट घालवत असेल तर मग खालनं किती जाणार खाली पाणी? आणि ही कशाला आमच्या एवढं आमचा कोटा पूर्ण करता तुमच्या तुटीत.
आणि आमच्या ह्याच्यापासून वरत किती जणांचे पास आहेत आणि किती जणांचे पास नाही आणि किती सोसायटी आहेत
किती सोसायटी आहेत?
गावाला पाणी काय करायचं?
हे आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगायला पाहिजे.
100चा जर सोडला असता तर आम्हाला
80ने सोडतात, 60ने आम्हाला देतात. 20% पाणी कुठे जाते?
बुजून या 5-6 दाऱ्याचं म्हणजे पिळू नको, ते प्रत्येक वेळी भांडावं
प्रत्येक बारीने आम्हाला 20 हेच आणि मग 8 दिवसात पाणी ती 20% रोजचं पाणी आमचं वायपट जाते आणि आमच्या बोकंडी 80चं टाकते.
की.